नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारं मस्त असं मसाला वांगी करणार आहोत. ही मसाला वांगी बनवायला खूप सोपी आहेत आणि चवीला एवढी भन्नाट लागतात की ज्यांना वांग्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा बोटे चाटून खातील. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. तर मसाला वांगी करण्यासाठी इथे मी एक पाव छोटी कोवळी आणि काटेरी वांगे घेतले आहेत. तर आता हे वांगे आपण कट करून घेऊया. तुम्हाला जर सुरीने चाकूने कट करता येत असेल तर तुम्ही तसे करा, मी इथे विळीने कट करणार आहे. सुरुवातीला या काटे वांग्याचे जे काटे आहे ते काढून टाकायचे आणि नंतर याचा अर्धा देठ कापून घ्यायचा आणि वांगं अशा पद्धतीने मधातून कट करायचं. वांगी किडलेली आहेत की नाही ते बघायचं आहे. किडलेली वांगी असतील तर बाजूला ठेवा आणि बा कापून घेतलेली वांगी पाण्यात टाकायची, म्हणजे वांगे काळे पडत नाही. अशाच पद्धतीने सगळे वांगे इथे मी कापून घेतले आहेत. आता ही वांगी कापून स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे मी मीठ घेतलं आहे. तर आता प्र प्रत्येक वांग्याला आपल्याला अशा पद्धतीने आतून मीठ लावून घ्यायचं, जेणेकरून वांग्याची भाजी खाताना अळणी लागत नाही. तर सगळ्या वांग्याला इथे मी मीठ लावून घेतलेलं आहे. आता या भाजीसाठी आपण वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आले, एक चमचा जिरे आणि पाव वाटी सुक्या खोबऱ्याचा किस. इथे भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे आणि आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून याचं वाटण तयार करायचं. तर बघा, कोथिंबीर खोबऱ्याचं अशा पद्धतीचं वाटण करून घेतलेलं आहे. वाटण खूप जास्त पातळ नाही करायचं. आता इथे एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याची अशा पद्धतीची बारीकसर अशी पेस्ट करून घ्यायची. आता वांगी फ्राय करण्यासाठी कढईमध्ये थोडंसं जास्त तेल टाकायचं आणि ही जी वांगी आहे ती सगळी टाकून आपल्याला ही वांगी तळून घ्यायची आहेत किंवा फ्राय करून घ्यायची आहे. वांगी तळण्यासाठी जास्त तेल लागत नाही. वांगी तळताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, जेणेकरून वांगी लवकर शिजली जातात. तर या तेलामध्ये एक साठ ते सत्तर टक्के शिजतील इतकी वांगी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. खूप जास्त मऊ होईपर्यंत ही वांगी आपण नाही तळणार आहोत. तर बघा, एक साठ ते सत्तर टक्के आपली वांगी इथे शिजलेली आहेत, मऊ झालेली आहेत. तर आता ही वांगी आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, वांगे तळण्यासाठी जास्त तेल लागत नाही, खूपच कमी तेलामध्ये वांगी तळून होतात. तर आता ही तळलेली वांगी काढून घ्यायची आहेत आणि कढईमधलं जास्तीचं तेल काढून घ्यायचं आणि भाजीला लागेल तेवढं तेल कढईमध्ये ठेवून यामध्ये अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की मोठा कांदा बारीक कापून घेतलेला. आता हा कांदा छान लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. तर बघा, आपला कांदा मस्त लालसर झालेला आहे. तर आता खोबरं कोथिंबीरीचं जे वाटण आहे ते टाकायचं आहे. वाटण टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. तर बघा, वाटण छान असं परतून झालेलं आहे.
तर आता यामध्ये छोट्या चमच्याने पाव चमचा हळद आणि एक ते दीड चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही भाजी आपण तीन व्यक्तीसाठी करत आहोत, त्यानुसार तुम्ही तिखट तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता. इथे मी दीड चमचा लाल तिखट घातला आहे. ही भाजी थोडीशी झणझणीत असली तरच छान लागते. तर हळद आणि तिखट घातल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये तयार केलेली टोमॅटोची पेस्ट घालायची. पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे या सगळ्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत. तर बघा सगळा मसाला व्यवस्थित परतून झाला आहे. याच्या कडेने छान असं तेल सुटलं आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केली होती ते भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून ते भांडं विसळून घेतलं, तेच पाणी या मसाल्यामध्ये घातलं. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला, जो कुठला मसाला तुम्ही वापरत असाल तो घालायचा आहे. कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला, जो कुठला मसाला तुम्ही वापरत असाल तो टाकायचा आहे. एक चमचा धनेपूड आणि मसाला धनेपूड टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन मिनिटे हा हे वाटण शिजवून घ्यायचं. तर बघा मीडियम गॅसवर दोन मिनिटे हा सगळा मसाला शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता मसाला तर खूपच मस्त शिजला आहे आणि याला छान असं तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीने हा मसाला शिजवून घेतल्यामुळे भाजीला रंग आणि चव दोन्ही छान येतात. तर आता यामध्ये तळून घेतलेली जी वांगी आहे ती टाकायची आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. वांगी आपल्याला साठ ते सत्तर टक्के शिजतील एवढीच तळून घ्यायची आहे. एकदम मऊ होईपर्यंत वांगी तळायची नाहीत. तर बघा आता वांगी या सारणामध्ये मिक्स करून घेतली आणि या सारणाचं मस्त असं कोटिंग वांग्याला झालेलं आहे. तर आता भाजी शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर भाजी तुम्हाला कितपत भाजीमध्ये रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. इथे मी भाजी खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही अशी करणार आहे. तर एवढं पाणी मी यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि भाजीवरती अर्धवट झाकण ठेवून मीडियम गॅसवर एक सहा ते सात मिनिट ही भाजी आपण शिजवून घेऊया. तर बघा मीडियम गॅसवर एक सहा ते सात मिनिट ही भाजी शिजवून घेतली. ही भाजी लवकर शिजते कारण आपण वांगी आधीच तळून घेतलेली आहे, त्यामुळे अर्ध्यापेक्षा जास्त वांगी आपली शिजलेलीच आहेत. तर आता तुम्ही इथे बघू शकता वांगी खूप मस्त अशी शिजली आहेत, मस्त मऊसर झाली आहेत आणि भाजीमध्ये रस्सासुद्धा आहे. भाजीला रंग तर खूपच छान आला आहे आणि याचा मस्त असा घमघमाट इथे सुटलेला आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून मिक्स करायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता, परंतु भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे भाजी घट्ट होते, त्यामुळे मी यामध्ये कूट नाही टाकणार. तर बघा इथे तयार आहे आपली मस्त रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत चटपटीत मसाला वांगी. वाव, खूपच मस्त, बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटले ना. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. या पद्धतीने केलेली मसाला वांगी चवीला एवढी भन्नाट होतात की ज्यांना वांगी आवडत नाही ते सुद्धा बोटे चाटून खातील आणि या भाजीच्या घमघमाटानेच नुसतं भूक लागेल एवढी मस्त ही भाजी होते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.